भुजबळांची मंत्रिमंडळात एन्ट्री, नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी चुरस वाढली. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी मंगळवारी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. छगन भुजबळ यांच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्याला चौथे मंत्रिपद मिळाले आहे. यापूर्वी शिवसेना शिंदे गटाचे मालेगाव बाह्यचे आमदार दादा भुसे, राष्ट्रवादीचे सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे आणि दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवाळ यांना मंत्रिपद मिळालं होतं. आता छगन भुजबळ यांच्या शपथविधीनंतर नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी नवे राजकारण तापू लागलंय. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांनी या पदावर याआधी दावा केला आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी भाजपकडून गिरीश महाजन, शिवसेनेतून दादा भुसे आणि राष्ट्रवादीतून माणिकराव कोकाटे यांच्यात रस्सीखेच सुरू होती. आता छगन भुजबळ यांचं मंत्रिमंडळात आगमन झाल्यानं त्यांच्या नावाचीही चर्चा पालकमंत्रीपदासाठी होऊ लागली आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली. माणिकराव कोकाटे म्हणाले की भुजबळ यांचे मंत्रिमंडळात स्वागत आहे. राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी सर्वसमावेशक मंत्रिमंडळ तयार केलं आहे. ओबीसी चेहरा असावा असं त्यांना आधीपासूनच वाटत होतं. पालकमंत्रीपदासाठी चुरस वगैरे मी मानत नसल्याचेही ते म्हणाले.
आणि काही लोक जरा उतावीळ उतावीळ आहे, जरा वा वाट बघत नाही, थोडंसं वाट बघितली पाहिजे. आणि दादांना सर्व कार्यकर्त्यांची जाण आहे, जाणीव आहे. वेळ आल्यावर प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय ते देत असतात, नेहमी न्यायाची भूमिका घेतात.
भुजबळांनी नाराजी व्यक्त केली होती. थेट अजितदादांवर देखील हल्लाबोल केला होता अनेक भाषणांमधनं. जहा नहीं चैना वहा नहीं रहना अशा पद्धतीपर्यंत ते आलेले होते.
नाही, तो त्यांचा निर्णय आहे, परंतु तो उतावीळपणाचा ते भाष्य होता असं माझं मत आहे. उतावीळ होण्याची आवश्यकता नाही. भुजबळ साहेब फार सिनियर लीडर आहे, त्यामुळे त्यांना कुठे ना कुठेतरी पक्ष न्याय देणारच आहे, देणारच होता, तो काही विषय नाही. पण आता त्या माध्यमातून त्यांना न्याय मिळाला आहे असं माझी स्वतःची खात्री झाली, माझं मन झालं.
Bureau report, S B N Marathi, Nashik.